News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
आरोपी हसत होते. मृत्यूशी झुंज देणारा संतोष देशमुख मात्र तडफडत होता. हे फोटो पाहूनही जर रक्त तापत नसेल तर आपण जिवंत आहोत का? संतोष देशमुख हत्याकांड, माणुसकी संपली आहे का? व्हायरल फोटोंनी हादरवले हृदय. हे फोटो पहा. ही केवळ एक हत्या नाही, ही माणुसकीची हत्या आहे. या प्रत्येक छायाचित्रात दिसतंय एका बापाचं तडफडणं, एका आईच्या आशेचा चुराडा, एका लेकराच्या डोळ्यातलं शून्य. हे फोटो पाहून काळीज पिळवटून जातं, पण या नराधम मारेकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय. संतोष देशमुख एका गावचा आधार, एका कुटुंबाचा कणा, एका मुलाचा अभिमान. पण आज तो कुठं आहे? मातीमध्ये रक्तानं माखलेला, निर्दयपणे मारलेला आणि त्याच्या मृतदेहासमोर हसणाऱ्या भस्मासुरांनी अपमानित केलेला. तो तहानलेला होता. फक्त एका थेंब पाण्यासाठी त्यानं विनवणी केली, पण त्याला पाणी प्यायला दिलं नाही. उलट त्याच्या तोंडावर लघवी केली गेली. त्याला इतक्या क्रूरपणे मारण्यात आलं की मृत्यूच्या आधी त्याच्या आत्म्यानेही विचार केला असेल, मी कोणाचा दोषी होतो? त्या राक्षसांना एवढ्यावर समाधान नव्हतं. त्यांनी त्याला लाथ्या बुक्क्यांनी तुडवलं, लोखंडी रॉडने झोडपलं, कपडे फाडले, जमिनीवर फरफटवलं. तो मरत असताना हसत उभे होते, फोटो काढत होते. एका जिवंत माणसाच्या इतक्या अमानुषपणे मारलं जातं आणि हे नराधम त्याचा व्हिडिओ शूट करत होते. आणखी किती खालची पातळी गाठणार? ज्याने संपूर्ण गावासाठी झटून काम केलं त्यालाच गावच्या मातीमध्ये रक्तात माखून टाकलं. एका लेकराने बाप गमावला, एका आईने मुलगा, पण आपण काय गमावलं? माणुसकी. आपण जर अजूनही गप्प राहिलो, उद्या हेच तुमच्या आमच्या घरात होईल. आज जर आपण आवाज उठवला नाही तर उद्या आपल्यालाही कोणी आवाज द्यायला उठणार नाही, उरणार नाही. हे फोटो पहा, नीट पहा, त्यांच्यावर अश्रू वाहू द्या, पण गप्प राहू नका. संतोष देशमुख यांना न्याय मिळायलाच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. अन्यायाविरोधात आपण लढायला तयार आहोत का?
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.